हे झालं आतून काय करायचं ते. एक्सटर्नल ॲप्लिकेशनचाच सगळ्यात जास्त प्रचार होतोय की हे कॉस्मेटिक वापरा, ह्या क्रीम वापरा, हे सनस्क्रीन वापरा. तर आयुर्वेदामध्ये याची पण योजना करून ठेवली आहे. म्हणजे चंदन, लाक्षा किंवा बला अशा औषधींनी सिद्ध तेल जी अवेलेबल असतात आयुर्वेदात, ती सहज उपलब्ध होतात मार्केटमध्ये. त्या तेलांचा लोकल ॲप्लिकेशनसाठी म्हणजे चेहऱ्यावरती व्यवस्थित तेलाचा मसाज करणे आणि त्यानंतर मुलतानी माती किंवा तुम्हाला नॉर्मल घरातलं बेसनचं पीठ तुम्ही वापरू शकताय किंवा एखादं उटणं वापरू शकताय, ते वापरून विदाऊट एनी केमिकल तुम्ही व्यवस्थित त्वचेचा मेंटेनन्स करू शकताय. म्हणजे जे अगदी टेन स्टेप कोरियन जे काय करायला सांगितलेलं असते स्किन केअर, त्याच्यापेक्षा हे एकदम शॉर्टमध्ये आणि कमी वेळात होणार आहे आणि त्याच्यामध्ये कोणतेही केमिकल नसल्यामुळे कोणत्याही प्रकारचा त्याच्यामध्ये साईड इफेक्ट होत नाही. हे जर तुम्ही नियमित केलं तर कोणत्याही प्रकारचं कॉस्मेटिक सुद्धा तुम्हाला वापरावं लागणार नाही.